उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवांना आणि भगित गेले काही दिवस आपण पाहतात की मातोश्रीवरती रोजच शिवसेनेमध्ये येणाऱ्यांची संख्या वाढत चाललेली एक मिनिट तुम्ही वायरच्या पलीकडे तुम्ही वायर अशी करून घ्या आणि त्याच्यामध्ये सर्वच आहेत म्हणजे इतर पक्षात येत आहेत अगदी भारतीय जनता पक्षातले सुद्धा येत आहेत इतर पक्षातले येत आहेत आणि शिवसेनेतून मध्ये थोडेसे दिशाभूल झालेले हे सुद्धा आता परत येत आहेत त्या सगळ्यांचं मी स्वागत करतोय मधल्या काळामध्ये जी एक धुळफेक केली गेली होती सगळ्यांच्या डोळ्यात आणि नाही म्हटलं तरी तुमच्यासारखे सगळे कट्टर शिवसैनिक त्याला थोडेसे बळी पडले होते आता एक एक, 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 एक म्हणजे हवेमध्ये प्रदूषण आहे राजकारणात सुद्धा प्रदूषण आहे पण जी धुळफेक होती ती आता स्पष्ट व्हायला लागली गद्दारी करताना कारण काय दिलं होतं उद्धव ठाकरे आणि बाळासाहेबांचे विचार सोडले काँग्रेस बरोबर ती काँग्रेस बरोबर गेले म्हणून आम्ही युती तोडली पण स्वतः अगदी गेल्या काही वर्षातलं जर का आपला इतिहास काही पाहिला तर मला ती कल्याण डोंबिवलीची सभा आठवते की भाजप कसा शिवसेनेवरती शिवसैनिकांवरती अत्याचार करतोय म्हणून मी त्या मंत्रिमंडळात त्यांच्या मांडीला मांडीला बसू शकत नाही त्यासाठी मी राजीनामा देतो आहे असं नाटक करणारा पण एक आपण बघितला होता त्याच्यानंतर एक कारण दिलं अजित पवार राष्ट्रवादी आम्हाला निधी देत नाही म्हणून त्यांच्यासोबत आम्ही बसू शकत नाही काँग्रेस बरोबर बसू शकत नाही आता शिवसैनिकांना त्रास देणाऱ्या भाजपा बरोबर ते म्हणजे विसर्जन व्हायचं बाकी राहिलेलं आहे जो जे आजी, अजित पवार निधी देत नव्हते त्या अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि काँग्रेस सोबत शिवसेना गेली काँग्रेस सोबत गेलेली नाहीये त्यावेळेला भाजपाने दगाबाजी केली विश्वासघात केला म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून आपण महाविकास आघाडी केली परंतु आता या ज्या काही नगर नगर परिषदेच्या वगैरे निवडणुका चालल्या आहेत त्याच्यावरती सोशल मीडियावरती आता तुम्ही बघितलं असाल की त्यांच्याच पोस्टरवरती सोनिया गांधींचे फोटो आहेत म्हणजे जे मला शिव्या घालत होते ते अगदी दिगे साहेब स्वतः आहेतच आणि बाजूला सोनिया गांधी म्हणजे ही सगळी लाचारी सक्ते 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 ही सत्तेसाठी चाललेली आहे एक तर त्यांना आता काही किंमत तिकडे मिळत नाहीये भाजप तर आता सरळ सांगते की फक्त नंबर एकलाच महत्व असतं नंबर दोन नसतोच पण त्याहीपेक्षा तुम्हाला पूर्वीची म्हणजे तुम्ही जेव्हा शिवसेनेत होता तेव्हाची शिवसेनेची जी एक वट आज सुद्धा ठाण्यामध्ये आपण ठेवलेली आहे तो दरारा हा माहिती होता आज भाजपचे कार्यकर्ते ठाण्यामध्ये शिवसैनिकांना मारहाण करत पण हे हु चू करू शकत नाही याला काय म्हणायचं लाचेरी म्हणायचं तर काय म्हणायचं पण मला त्याची चिंता नाहीये कारण ठाणा म्हटल्यानंतर शिवसेनेचा बाधित केला आणि तो बाले कीला अबाधित राखण्याचं काम हे तुम्हाला करावं लागणार आपला भगवा त्याच्यावरती आता मी बघितलं मशाल आहे पण मी सर्वांनी एक विनंती करतोय की मशाल वेगळी ठेवा भगवा आपला शिवरायाचा पवित्र जो भगवा आहे तो भगवा तसाच राहिला पाहिजे त्याच्यावरती कोणतेही चित्र हे आपलं नसतं कारण भाजपचं कोण आहे एक तर त्याने त्यांच्या फडक्यावरती तो हिरवा रंग लावलेलाच आहे पण आपल्या हिंदूंची आणि मराठी जनतेची फसवणूक व्हावी कुठेतरी गोंधळ व्हावा म्हणून मग त्याच्यावरती भगव्यावरती वेगवेगळी चित्र लावून हे लोकांचे लोकांच्या मनात गोंधळ ओढवतात त्याच्यामुळे आपला भगवा हा पवित्र भगवा हा भगवाच मशालीसारखा दिसला पाहिजे आणि तो दिसतोच लांबून जर का भगवे पाहिले आपण फडकताना तर ते भगवेच मशालीसारखे फडकत असतात त्याच्यामुळे ती जी मशाल आहे ती छत्रपती शिवरायांची हिंदुत्वाची मराठी धर्म महाराष्ट्र धर्माची आणि शिवसेना प्रमुखांनी आपल्या हातात गेलेली ती मशाल घेऊन पुढे चला मध्ये येणारी सगळी जळमट असतील किंवा इतर सगळे विरोधक असतील ते त्या तेजानेच जळून भस्म होतील हा मला आत्मविश्वास आहे मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र आयोग आणि न्यायालय याच्याबद्दल